तर हा आहे मंग्या, तो आहे डमऱ्या, हा आहे यदू, हा आहे नाग्या, हे नाग्याचे पप्पा आणि नाग्याची काकी जिला मी परमनंट करणार आहे. आणि हे आहेत आपले सुरेखा मसाल्याचे स्टिकर लावलेले पॅकेट. आता स्टिकर म्हणजे आपला लोगो आणि हे नाव तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगाच. बाकी जाण्या अगोदर मला खुश करून चाललं आहे. आता उद्यापासून मला तुझी आठवण येईल. काय करू तेव्हा मी?
उद्यापासून ना अजून हात 48 तास.
चाललास मला सोडून?
तू येतो ना माझ्यासोबत.
तुला कसं परवडतं रे? जीवाला जीवाला कसं पटतं तुझ्या हे?
जायचं.
मी केलं असतं परमनंट तुला माझ्याकडे.
सुरेखा मसाले.
किती किलो झाले? 1 किलोचे 47, 48.
झाले 40 किलो.
अजून अर्धा किलोची 30 पाकिटं भरायची आहेत.
आता आपलं पार्टनर इले.
नाही, अभ्यास जोरात चालू आहे जरा थांब. बरं आहे, बरोबर आहे. काय चुकीचं असेल तर आताच सांग बाबा, म्हणजे काय ते क्लिअर आउट करायला.
नाही.
काय नाही ना वाटत आहे? मग एकदा तुझ्या नजरे घालून घालून घे.
जरा म्हणजे बघ ना.
बरोबर आहे ना? दाढी हल्ली वाढली जरा, पपीकडे जाऊ घेऊन जरा. तर मसाला पॅकिंग करून झालाय आणि आम्ही नाग्याच्या घरी जेवायला बसलोय. आता तीन वेगवेगळी पद्धत आहे, मला माहित नाही. आता तू सांगशील आता. हा चिकन सुक्का, हे बॉयलर आणि हे गावठी. तर वापरलाय आपण आपला सुरेखा मसाला नाग्याच्या घरी. आणि काका कसं आहे?
एक एक नंबर.
पता शेट, हाऊज it Bablya, मंग्या शेट?
एक नंबर. माझ्याकडे आता आटत बघून बघ.
आणि आमची काकी.
एक नंबर.
नक्की. ओके, सो आता जेवूया आणि त्यानंतर घरी जाऊया. तो पण त्याआधी मसाला पॅकिंग आहेच अजून बाकी. आणि आता हे मदत करणार आहेत.
येस.
काय म्हणतात वहिनी, बरं आहेत?
स्नॅप.
हां. तर रात्रीचे वाजलेत 12 आणि नाग्या म्हणतोय की मी जायच्या आधी सगळी मदत आजच करून जाणार. आणि अजून पण आपले 2 स्लॉट प्युअर बाकी आहेत. आणि नागेशचे पप्पा, बाबल्या, मंग्या, त्यानंतर नाग्या सगळे एकदम मन लावून काम करतायत. आणि हा जो संध्याकाळी आपण 31 किलोचा स्लॉट आणलेला तो रेडी करतायत. मोजमापात पण काही फरक नाही, -20 दिसत असेल जे पॅकेटचं वजन आहे. आणि ते ठेवल्यानंतर जे काही मसाल्याचं वेट असेल ते. चला, उद्यापासून मी या सगळ्यांना मिस करेन खूप. कधी कधी मला हेच व्हिडिओ बघून यांची आठवण काढायला लागेल. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. हा आपला काळा खडस जो तुम्ही बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच महिन्यांनी बघताय. अजून पण त्याचं काम नीट नाही झालंय. दिलेला मी गॅरेजला, पण असं वाटतंय की आता त्याला ह्याचीच गरज आहे. काय म्हणतात, मध्येच एक्सिलेटरची तार वाढता, मध्येच कमी होता, काय चालला काय कळत नाही, पण ठीक आहे. आता मी आलोय फोंड्यात, गाडी आपली कार टाकलेली धुवायला आणि एका कार्यक्रमाला चाललो आहे.
चलो, पोहोचलो तर आहे. तर मंडळी, काळा खडस इकडे पार्क केलाय. आता फोंड्यातल्या फोंड्यातच रिपेअर करायला लागेल एकदा. ॲक्च्युली कुडाळला शोरूम आहे, तिथे दाखवल्याशिवाय हिचं काय होणार नाही. मध्यंतरी पप्पा म्हणत होते की अरे नसशील वापरत तर काढून तरी टाक, पण म्हटलं नको, हिच्याबरोबर लॉकडाऊनच्या खूप आठवणी आहेत आणि ही गाडी कायम सोबत पाहिजे. सो मी त्यांचा विचार बदलून टाकला. आणि ही महाराणी जी हल्ली टेम्पोचं काम करते बिचारी, पर्याय नाही माझ्याकडे, कारण टेम्पोला पैसे देऊन तेवढं परवडणार नाही. सो सलग 100 किलोचा माल हिच्यातनं वाहून नेतो मी. आणि खूप साऱ्या बिया वगैरे पडलेल्या होत्या सीटवर, सगळा मसाल्याचाच वास होता. वाईट बरी साफ केल्या ना, असो. आणि साफ करू शकलो असतो, पण ठीक आहे, आत्तापुरता चालेल. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. मी बोलाक सुरुवात करून ह्यांना आहे ग्राइंडर चालू, काय टायमिंग चला मॅच झाला, असो हरकत नाही. त्या तो पण बिचारो त्याचं काम करता आणि मी माझं काम करतोय. तर आजचा दिवस जरा खास आहे. आज आहे मालवणी रील यांच्यातर्फे अवॉर्ड फंक्शन आणि मला नाही माहिती मला अवॉर्ड मिळणार आहे की नाही, फक्त मला इन्व्हिटेशन आहे. सो मी इन्व्हिटेशन असल्यामुळे मी चाललो आहे आपल्या सगळ्या रील कलाकारांना, त्यानंतर यूट्यूबर्सना भेटायला आणि सगळ्यांचा आज सँडऑफ, सँडऑफ म्हणण्यापेक्षा गेट टुगेदर, हां सगळ्यांचाच गेट टुगेदर आहे, सँडऑफ नाही. सो एक्सायटेड आहे. आई पप्पांना म्हटलं चला, तर ते म्हणतात तुझ्या मिरच्यांचे 2 स्लॉट भाजायचे. म्हटलं ठीक आहे. श्वेताला म्हटलं चल, तर तिला माहेरी जायचं आहे, तिचं ऑफिस आहे आणि रात्री 8:30 8:45ची तिची कोकण कन्याची तिकीट आहे. सो ती एकटीच चालली आहे. आणि नाग्या आणि बाबल्या मंग्या हे त्यांचा डब्बा वेगळा आहे, त्यांनी काल तात्काळमध्ये तिकीट काढली आहे. आपला नाग्या पण आपल्याला सोडून चालला आहे. असो, मी पण 6 तारखेला रात्री ठाण्याला जाणार आहे. 7 तारखेला आहे Sindhudurg premier league SPL. So त्यासाठी मी खास चाललो आहे. आपण यावर्षी Goshta Kokanatli T shirt sponsored केलेत, सो त्यांनी मला आमंत्रण दिलेलं. आणि 11 तारखेला आहे आपल्या परीचा वाढदिवस. सो मी 7 ते 15 या दरम्यान ठाण्यात मुंबईत आहे, पण सगळे दिवस प्लॅनअप आहेत, त्यामुळे कोणीच असं म्हणू नका की अनिकेत आम्हाला भेटायला येशील का वगैरे, कारण खरंच नाही जमणार. आणि तुम्ही जी मसाल्याची जबाबदारी दिली आहे, तर बरीचशी लोकं माझ्यावर खूप नाराज आहेत. म्हणजे मी त्यांच्याकडनं पैसे नाही घेतलेत, पण त्यांना मी असं सांगितलं की मी तुमची ऑर्डर लिहून ठेवली आहे, मी स्वतःहून तुम्हाला कॉल करेन ज्यावेळी तुमच्या नावाचा मसाला रेडी होईल. पण त्यांना असं वाटतं की अरे 18 दिवस झाले अजून पण तू आम्हाला कॉल नाही केला. तर खरंच खूप वेटिंग आहे, माझा नाईलाज आहे, माझा पहिलाच अटेम्प्ट आहे आणि वाटलं नव्हतं तुम्ही इतका भयंकर छान रिस्पॉन्स कराल आणि खरंच त्यासाठी मनापासून thank you. जसं आत्तापर्यंत वेट केला तसं अजून थोडा वेट करायचा आहे. आणि आता पुढची डेडलाईन असणार आहे 15 एप्रिल, म्हणजे 15 एप्रिलपासून मी पुन्हा एकदा नव्याने ऑर्डर घेणार, सगळ्यांना कॉल मेसेज करणार ज्यांना ज्यांना मसाला पोचलाय त्यांनी त्यांनी कमेंट करा आणि ज्यांनी पेमेंट केलं आहे आणि मी त्यांचा मेसेज अजून पण नाही ओपन केला त्यांनी तर मला मेसेज तर कराच, पण कॉल पण करा, कारण खूप मेसेज आहेत. पण मी शक्य होईल तितकं 99% ट्राय केलं आहे की ज्यांचं ज्यांचं पेमेंट आलं आहे त्यांचा मी मेसेज ओपन करून बघितला आहे आणि त्यांना रिप्लाय केला आहे आणि त्यांचा मसाला जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर तोपर्यंत पोचलेला पण असेल. आज आहे 4 तारीख, 4 तारखेला आज डिस्पॅच झालं आहे तुमची ऑर्डर. उद्या सकाळी कुरिअर निघेल आणि 3-4 दिवसात तुम्हाला पोचेल. सो 5व्या दिवशी पण जर आलंच नाही तर मला तुम्ही मेसेज करून विचारू शकता बाबा माझ्या कुरिअरचं काय झालं. आता मसाला ठेवूया बाजूला आणि दिवस एन्जॉय करूया आणि रात्री श्वेताला नाग्याला बाय बाय करायला जाऊया. तर आता मी पोहोचतोय कणकवलीमध्ये. वाटेत आपल्याला मंदार शेट्ये भेटणार आहे. त्याला म्हटलं मी तुला घेऊन पण येईन आणि मे बी सोडेन पण. आता सोडायचं माहीत नाही, तो माझ्याबरोबर निघेल नाही निघेल, नंतर दुसरं कोणतरी त्याला सोडेल. आणि त्याच्यापासून काय कुडाळ जास्त लांब पण नाही. सो ठीक आहे, मला काही करून लवकरात लवकर सगळं उरकून श्वेताला सोडायला रेल्वे स्टेशनला यायचं आहे. आता जरा पटापट जातो. 4चा टायमिंग होता, 3:45 मला इथेच झालेत. 20 मिनिटात तरी मी पोचायला हवा. तर आता आपण पोचलोय कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या बाजूला जो मराठी समाज मंदिर हॉल आहे तिथे. आणि आतमध्ये जाऊन बघितलं तर पार्किंगला अजिबात जागा नव्हती. खूप जण आलेत, बऱ्याच जणांना इन्व्हिटेशन आहे. सो मी गाडी इतक्या लांब लावली आहे, खटखट नको. आणि आता इथून पुढे एंट्री आहे. बघू आता कोण कोण ओळखीचा का होता. तसं मी सगळ्यांना ओळखतो, आता मला कोण कोण ओळखतात I don't know. तर नवविवाहित दाम्पत्य हळूहळू पोट तो भाता पेरल्यावर बघ तर कसं रुजता, तसं आता पोट रुजाक सुरुवात झाली या.
काय ना, मी अनिकेतकडे बघून माका समजला की
आता तर भुतूर घेतलं म्हणून सोड.
नाही पण ना, मी अनिकेत कडनं शिकलोय.
कोणी कमेंट करून सांगा.
अनिकेतकडे बघून माका असा वाटला की काहीतरी धीर वाटलो आज माका की पहिलो पहिलो अनिकेत बायको फिरवत होतो, आता अनिकेत एकटो फिरता.
हा हा,
म्हणजे थोड्या दिवसांनी मी पण एकटो फिराक लागतलंय. तर
म्हणजे बायकोच्या पुढ्यात बोल, काय तुझी बायको ती तिच्या पुढ्यात बोल, नाही तर मी लिंक शेअर करते वहिनींका मागे.
माझ्या बायको इकडे कर कर कर.
बाकी काय बरो?
मस्त, होय व्यवस्थित.
तू बरो? अजून मग जणांका भेटायचा. अरे बाबा सांगताय का बोंबुला तर.
किती डेंगे असतात ते आता मोजून गावतात रे.
होय होय होय, खेकडो हा बरोबर रे अंदाज तुझो.
का?
काय 4-6 वाजताच कार्यक्रम.
असं असं नको रे बोलू दे चहा जाऊ काय.
अरे
म्हणते काय बाबा बरो काय झाला
अगं तू आतमध्ये येऊन बसलं, माका काय सांगितलं?
लकी ना काय? Sir big fan sir, sir sir 500.
sir दिलंय लवकर.
लगीन झाल्यापासून बाकी लांब नाही हा अजिबात.
काय अरे लांबच ठेवलं.
इल्यापासून माझ्या डोळ्यांनी बघताय तर चांगलंय, बाकी काय नाही.
अरे मगासपासून मला मी तुझं हात धरून असं.
पक्या काकाजी.
पक्या काकाचे, पक्या काकाचे.
मच्छिंद्र कांबळी यांच्या स्मृतीस अभिवादन करून सुरू करतो रील्स मालवणी प्रस्तुत मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा.
जरा मॉपसा घाला, कार्यक्रम लांबवतलो. Thank you.
Reels Malvani Vitthal Talwalkar, Tejas Maske, सुप्रसिद्ध अभिनेते नंदकुमार पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढून या संपूर्ण रील्स मालवणी अवॉर्ड शो नंदकुमार पाटील यांचंही आपण स्वागत करतो. तुषार तळकटकर यांना विनंती आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळी आपण देऊया सगळ्या मान्यवरांना. मंडळी, रील्स मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा असा आणि या वर्षात श्रीफळ आणि मानपत्र अशा स्वरूपाचा या स्वरूप असताना आणि सोबत तुमच्या सगळ्यांचे जोरदार आणि हुळंत खणखणीत असे टाळी. पहिलो पुरस्कार मानाचो पुरस्कार कला सिंधू पुरस्कार देऊन सन्मानित आपण करतो ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक आमचे मार्गदर्शक सन्माननीय चंदू काका. उशीर झालो, येळ काढूया नको. खणखणीत तात्यांच्या स्टाईल मध्ये तुमच्या तात्यांचा गारणं होऊ दे, बघूया.
पण सगळ्यांना विनंती करतोय, हा बघा हे गुरव असत पण आज मान तात्यांचो असा म्हणून मी गाराणा घालतोय.
अगदी बरोबर आहे.
सगळ्यांनी पाठी चपला पहिले काढून ठेवा. हा
बरोबर, खरी गोष्ट आहे बाबा.
काढा चपला काढा. हा तर बरं नु गाराणा घालतोय, सगळ्यांनी हात जोडलास? हा गाराणा घालतोय, सगळ्यांनी माझ्या मागसून होय महाराजा मनात वया. हा हा जो होय महाराजा मनात नाही त्याका पुढल्या वर्षा काही उभे पण करू नाही. हा तर गाराणा घालतोय मोठ्या होय महाराजा म्हणा. तर बा देवा गणपती 12 गावच्या 12 लाटेच्या 12 वयवाडीच्या महाराजा आज तुका चांगला करू कारण महाराजा.
होय महाराजा.
आज दिनांक 4 एप्रिल म्हणजेच मच्छिंद्र कांबळी आपले सगळ्यांचे लाडके बाबूजी नटसम्राट मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस हा महाराजा. तो दिवस आपण गेले कित्येक वर्ष मालवणी भाषा दिन म्हणून साजरो करतो महाराजा. या दिनाचा औचित्य साधून गेल्या वर्षी ह्या सगळ्या पोरांनी गेल्या वर्षापासून ह्यो नवीन मालवणी अवॉर्ड सोहळो सुरू केलो हा महाराजा. जसो गेल्या वर्षी ह्यो सोहळो संपन्न झालो तसो तितको चांगलो सोहळो ह्या वर्षी पण संपन्न होते महाराजा. जर कुणी आडवं का उभं कर, उभं का आडवं कर म्हणायचं, पिंपळाचा पिंपळाचा ओळखलं त्याच्या दात त्याच्या जशा घालूया महाराजा.
अंधार मेळाचा 12 5 गणित 1 कर 1 21 कर 5 25 कर. आणि या सगळ्या रील्स मालवणीच्या बाळगोपाळांका, या सर्व मायबाप प्रेक्षकांका, सगळ्यांका सुखी, समाधानी आणि यशस्वी कर महाराजा. आणि आपल्या या मालवणीचो झेंडो, या रील्स मालवणीचो झेंडो असोच फडकत रवाने आणि ह्यो रील्स मालवणीचो मालवणी अवॉर्ड वर्षानुवर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादान असोच फिरत रवाने रे महाराजा.
ह्यो अवॉर्ड देण्यासाठी मी रंगमंचावर आमंत्रित करतोय आपले राजन काका, राजन नाईक यांका मी रंगमंचावर निमंत्रित करतोय.
आपल्या सगळ्यांची लाडकी मालवणी प्रमुख स्त्री अर्चना परब आणि यासोबतच रील मालवणचे अध्यक्ष तुषार तळकटकर, विठ्ठल तळवलकर आणि तेजस मस्के यांका पण विनंती करते तुम्ही स्टेजवर येऊचा.
अर्चना परब, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ अर्चना ताईसाठी. मालवणी माणसाचो सोहळो असा आणि आज या मालवणी माणूस जे जे आपल्या या कार्यक्रमाक आमच्या विनंतीक मान दिवन इलेले त्यांचं सुद्धा एक छोटंसं सन्मान होतलो. त्यासाठी मी आपल्या रील्स मालवणीचे अध्यक्ष
पक्या काका, पक्या काकाचे.
त्याचबरोबर अनिकेत रासम.
मोबाईलमध्ये प्रत्येकाचा एक तरी फोटो, प्रत्येकाचा एक तरी व्हिडिओ असतो. लकी खूप खूप स्वागत असा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचो उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट प्रभावक पुरुष म्हणून लकी दादा आपलं पहिलं अवॉर्ड गेलं होतं, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत लकी दादासाठी.
त्याचप्रमाणे मंदार शेट्टी आणि मयुरी शेट्टी यांचा पण खूप खूप स्वागत असा. रील्स मालवणी परिवाराकडनं हो अगदी छोटीशी आपुलकीची प्रेमाची भेट, कारण ही सगळी मंडळी सातत्याने मालवणीत काम करतात, त्यांचे रील्स खूप फेमस असतात, मालवणी संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आपल्या हक्काच्या कार्यक्रमात मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसऱ्यामध्ये त्यांचाही मनपूर्वक स्वागत आणि आपुलकीची भेट.
नंतर अनिकेत रासम, त्याचबरोबर मंदार शेट्ये आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्ये यांचा पण सन्मान या ठिकाणी होता. आपल्या या आजच्या मालवणी दिवसानिमित्त या मालवणी दिवसाची आठवण म्हणून आपण यांचा एक सन्मान चिन्ह देत असतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या चारही इन्फ्लुएन्सर ब्लॉगरसाठी.
काल सकाळी म्हाका डीएम इला की तुमकां सगळ्यांका येवचा करून वाट बघतो करून. मी तांकां सांगले, रिप्लाय केलं, मेल्यान मी वाट बघतोय आमंत्रण कधी पाठवतात. कारण का बरेचसे लोक डीएम द्वारे काय करतात, अरे लकी गेल्या वर्षी असाच झाला, 5 दिवसा अगोदर माका कळला की अवॉर्ड असा करून, आणि बरेच लोक माका विचारी होते, मुंबईतून फोन ये होते किंवा डीएम ये होते की अरे लकी तुका नाही बोलवल्यान, अरे लकी तुका नाही बोलवल्यान. माका ह्या कळा नव्हता की त्यांका माझी काळजी आहे की माझी केण करतात की माका नाही बोलवल्यान म्हणून. तर एक छोटीशी विनंती आणि तुमका सगळ्यांका आमच्या सगळ्या इन्फ्लुएन्सर कडनं आणि क्रिएटर कडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काळजी करू नका, 8 वर्षांनी तुम्ही हो सदरो काढलात, पण याच्यानंतर दरवर्षी एक नवीन सदरो घेऊन कशी खोच काढतात बघा. मालवणी माणूस म्हटलं का खोच काढू ऐकत नाही, समजला विचार. भाई तू मंदार इलो काय सांगून गेलो बाई कानात?
काय सांगितलं?
माका सांगता म्हणते मी तू मगापासून सांगतो तुमका जाऊचा तुमका जाऊचा, तुम्ही कधी येताना तसा विचारून गेलो.
आम्ही सगळी जण येतलो, काही एक टेन्शन घेऊ नका. आपलोच पिक्चर असा, आम्ही सगळी आमची टीम, अख्खी टीम नक्की तुमचं पिक्चर बघू येतलो. सॉरी, आमचं म्हणताय तुमचं नाही म्हणणार, आमचं पिक्चर बघू नक्की येतलो.
सर नंतर एक ऑटोग्राफ. Mandar sir, ओ Mandar sir.
Thank you so much Mandar. म्हणजे तुझा या तुझ्या बोलण्यातनं कानातल्या बुजबुजून गेलंस त्याच्यातनं तुझा मालवणी माणसाबद्दलचा प्रेम दिसतात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुका आणि खूप सारे शुभेच्छा.
आवडला ना?
आवडला तर, पण शिळा पडलो. आता आणि काय?
म्हणजे अजून काय रवला?
भाकर दिसलंय म्हणून काय झाला? अरे काहीतरी झटक्या बाय, ढाकचिक ढाकचिक.
हा, म्हणजे डीजे असं सांगा.
ए ढोलकीवाल्या, वाजीव वाजीव.
प्रभावक पुरुष आणि हो अवॉर्ड जाता
Goshta Kokanatli Aniket Rasam. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ अनिकेत रासमसाठी. गोष्ट कोकणातली या युट्यूब चॅनल आणि त्याचबरोबर इन्स्टा हँडलवरून तो आपले 2018 पासून त्यांनी या सोशल मीडियाच्या क्षेत्रात सगळ्यांचा एंटरटेनमेंट करण्यासाठी सुरुवात केला. त्याचबरोबर शिक्षण, नोकरी जरी मुंबईतली असली तरी पण गावाकडची ओढ ती काय तिका मुंबईत राहात देत नव्हती. आणि आता एक
पालव कुटुंबीय कोकणातली अनिकेत रासम.
मोठं आणि या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षक आणि तुमच्या सगळ्या सोबत्यांनी सवंगड्यांमुळे झाला. सो सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यांका अशीच मदत करा जशी माका केलास आणि मी आणि आमचे लाडके लकी दादा अशी सगळ्यांना मदत करतलो. Thank you so much. Thank you, thank you.
काय अनिकेत रसम, कोकणातली माणसं म्हणजे खेकड्यासारखी.
तर मित्रांनो, असा होता अवॉर्ड फंक्शन. मला माहीत नाही मी किती कसं बोललो, I don't know, तुम्हीच सांगा आता ते. बाकी फिलिंग खूप छान होती. माझ्याकडे आता वेळ कमी आहे. रील्स मालवणी यांचे खूप खूप आभार, त्यांनी मला असं जे बोलून अवॉर्ड दिला आणि माझा सत्कार केला, त्यासाठी खरंच thank you so much. 8:45 वाजलेत, 9:30ची श्वेताची ट्रेन आहे. श्वेता पहिल्यांदा माझ्याशिवाय एकटी जाणार आहे, म्हणजे नागेश वगैरे पण त्यांचा डबा वेगळा आहे. सो मी तिला सरप्राईज देणार आहे. मी तिचा फोनच उचलत नाही. तिला असं वाटत असेल की मी अजूनही अवॉर्ड फंक्शनमध्येच अडकलो आहे. सो 20 मिनिटात तरी मला कसंही करून कुडाळ ते कणकवली गाठायची आहे. सो गणपती बाप्पा मोरया. आणि पुन्हा एकदा रील्स मालवणी thank you. सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. बऱ्याच जणांना दाखवता नसेल आलं कॅमेऱ्यासमोर, पण ठीक आहे. सगळ्यांना thank you so much. मंडळी, वाजले परफेक्ट 9 वाजून 10 मिनटं. मी 8:44ला तिथून गाडीतनं निघालेलो आणि जमेल तितकी व्यवस्थित सुपरफास्ट आणि सावकाश सांभाळून गाडी चालवत चालवत आपण आलोय कणकवली एअरपोर्टला, म्हणजे रेल्वे स्टेशनला. पण इथे आल्यानंतर कोण म्हणणार नाही रेल्वे स्टेशन आहे, हळूहळू याचा एअरपोर्टच करतायत. श्वेताला फोन केला, म्हटलं अगं मी आत्ताच निघालोय, म्हणजे मी कणकवलीत पोचता पोचता, आणि म्हटलं मला वाटत नाही मी तुला बाय करायला येईन. आता मला तिची प्रतिक्रिया घ्यायची आहे. ती थांबली S7 जवळ. काकांनी फणस घेतल्याने बघा, वय झालं तरी बघा थांबतात काय पायऱ्यांसाठी. S7 कुठे असेल? S7
त्यातला काय लावते इथं ठेव.
अंकल आहे, अंकल.
किती माणसाने खोटं बोलावं.
काय मी काय खोटं बोललो?
हा, काय म्हणाले?
ना गलत, बहुत गलत.
कैसा कैसा लगा मेरा मजाक?
कुठे आहे? कुठे आहे?
तुला फोटो अरे जड आहे ते खूप.
आणा ना फोटो ना.
बाय बाय,
गो
आपण काय जाऊ, भेटूया.
मग बाय. ये हुई ना बात.
फायनली कोकण कन्या आली आहे रात्री 10 वाजता. पॅन्ट्रीच्या बाजूलाच आहे डबा तुमचा. ए बाजूलाच पॅन्ट्री आहे. अरे
सावकाश.
सावकाश सावकाश. Bye bye.
चल गो.
अगे बाय, काळजी घे. हा जा नीट, काळजी घे. अग्या बाय, जाऊ नीट, काळजी घे. Bye bye. Mobile सांभाळ.
आज जा, आज जा. चलो, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी. दिवस दुसरा आणि गुड मॉर्निंग झाली आहे. मी पोचलोय पुन्हा एकदा फोंड्यात. चहा पण नाही पियालोय, चहा पितच नाही म्हणा, बाकी काय खाल्लं पण नाही, तसंच निघालोय. आई म्हणत होती का ती खाऊन जा, पण जबाबदारी असताना पोटात काय जाईल असं वाटत नाही. सो हा फायनल लॉट आहे आणि ज्यांचे ज्यांचे पैसे घेतलेले त्यांच्यापैकी उरलेल्यांचा मसाला ह्यात आहे. सो आजच्या दिवसात तो पॅकिंग करून उद्या त्यांना कुरिअर करून मी उद्या निघतोय ठाण्याला यायला. सो बाकीचे जे पेंडिंग आहेत, ज्यांना मी म्हटलं आहे की मी तुम्हाला तुमची ऑर्डर लिहून ठेवली आणि मी तुम्हाला कॉल करेन, सो त्या सगळ्यांनी 15 तारखेला मला मेसेज करा. आणि असं कोणी उरलं आहे की ज्यांनी पेमेंट केलं आहे पण आणि स्क्रीनशॉट पाठवला आहे आणि त्यांचा मी मेसेज जर ओपन नाही केला आहे, तर त्यांनी मला उद्या सकाळी, म्हणजे आजचा व्हिडिओ आजच जाईल, उद्या सकाळी मेसेज करा. म्हणजे मी ते मेसेज ओपन केल्यानंतर मला लक्षात येईल. आणि मेसेज हाय नका करू, पेमेंट डन म्हणून मेसेज करा जर आधी स्क्रीनशॉट पाठवला असेल तर. बाकी चला, आता हा मसाला कुठून आणूया, पॅक करूया आणि कुरिअरला पाठवून ज्यांचं ज्यांचं मी काय घेतलेला होता त्यांना मोकळे करूया. या बाप बेटांका बघून माका माझी लहानपणीची आठवण येते. त्यावेळी पालक सभा असायची आणि सांगायचे उद्या तुमची आई नाही, उद्या तुमचे पप्पा आले पाहिजे. त्यावेळी कापरा भरायचा आमका की आता आमचा काय समाजलाच शाळेतली मस्ती, तर घरा गेल्यानंतर पप्पा काय ट्रीटमेंट देतात ते आमका माहीत असायचा. तसं लहानपणी मला जास्त फटके नाही पडले, जास्त फटके आमच्या दादाकच पडायचे. मी तसं अभ्यासात हुशार होतोय, पण मस्ती करत होतोय, पण दादाच लटकायचो आमचं. माझी मस्ती दिसणार नाही यायची कधी, पण त्याच्यापेक्षा डबल करायचो. सो आता इकडच्या डंकात टाकली आपण मिरची, गाडी लावायला पुढे गेलेलो. 1-2 तास इथे थांबायला लागेल, मग आपला मसाला रेडी होऊन मिळेल. तेव्हा तर आता जिथे मसाला कुठला त्यांना कॅश पाहिजे आणि माझ्याकडे कॅश नाही. कार्ड घेऊन आलेलो पण काय चालेना. म्हणजे हल्ली पेटीएम, जीपे आणि पेटीएम इतकं वापरतोय की 7-8 महिने कार्ड कुठे घासलंच नव्हतं, तर ते न घासल्यामुळे खराब झालंय. म्हणजे काय आयुष्यात काही वापरलं नाही तरी पण खराब होऊ शकतं. काय करू आता, मला कणकवलीत कोण कॅश देईल जीपे केलं. तर फोंड्यात पोचलोय आणि थंडगार उसाच्या रसाचा आनंद घेणार आहे मी, कारण बाहेर खूप कडकडीत ऊन आहे, खूप गरम होत आहे. आणि बस असे 10 एक ग्लास जरी भेटले तरी मी काय नाही नाही म्हणणार. आ हा हा, नाद खुळा. येवा उसाचं सरबत पिऊ घ्यावा.
तर मंडळी घरात जाऊन इले, आई, आजी, पप्पा तिघे पण झोपलेले होते. मस्त छान थंडगार पाणी पियालोय. मला माहिती आहे फ्रीजचं पाणी प्यायचं नसतं, पण ते प्यायल्याशिवाय मला असं वाटत नाही मी पाणी प्यायलोय. आता दिवसभर इतकं ऊन खातं ना की आता काय वाटत नाही असं खास उन्हाचं. पहिला खूप त्रास व्हायचा, अभी आदत हो गई. आणि बघू शकता हे माझं कोकण गाव आणि रिकामी घरं. एवढा असं होतो तेव्हा सगळी घरं भरलेली होती, एवढा झालो सगळी घरं रिकामी झाली. बरीच ओळखीची माणसं सोडून निघून गेली, देवाघरी गेली. जी उरलेली आहेत ती कामानिमित्त मुंबईत आहेत आणि गाव मात्र आता पोरका झाला. कोण नसतो बोलायला चालायला. कधी कधी असा विचार येतो की आपण काय करतो इथे राहून. पण ठीक आहे, मला गावात राहायला आवडतं. माझ्यावर माझा परिवार असतो. आजूबाजूला कुठे ना कुठे रोजची थोडी मोजकी माणसं असतात, त्यांना मी दिसतो, मला ते दिसतात. प्रत्येक घरात एक एक म्हातारा माणूस आहे, त्या माणसांना आम्ही हाय करतो, ते आम्हाला हाय करतात. हाच आमचा परिवार. आता जाऊया नागेशच्या घरी आणि तिथे जाऊन मसाला पॅक करूया. ओके, सो आता मी इथेच तुमची रजा घेतो. कालपासून आपण बघितलं की रील्स मालवणी या इन्स्टा पेजने गेल्या वर्षी पण रील्स अवॉर्ड ठेवलेला, यावर्षी रील्स अवॉर्ड ठेवला. आणि गेल्या वर्षी लकी दाला मालवणी प्रभावक म्हणून पुरुष या ह्याच्यात त्याला अवॉर्ड मिळालेला. यावर्षी त्यांनी मला दिला. पुढच्या वर्षी आणखीन एखादा यूट्यूबर असेल त्यांना देतील. आणि खूप छान काम करतायत ते सगळे. सगळ्या जणांना एकत्र आणून जो आमचा गेट टुगेदर केला त्याबद्दल thank you, जो सन्मान केला त्यासाठी thank you. आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य आहे. सो तुम्हाला पण खूप मोठा thank you. तसंच मसाल्याचा अपडेट मी गेले 7-8 दिवस देतो आहे. काही जण खूप चांगल्या कमेंट करतायत की मराठी माणसाने उद्योजक व्हायला हवं, मराठी माणसाला सपोर्ट करा, इवन मालवणी माणसाला सपोर्ट करा. पूर्वी अशी म्हण होती की मालवणी माणूस खेकड्यासारखा असतो, पाय खेचतात फक्त. तर असं काही नाही आहे, कोण कोणाला पाठी नाही खेचत. मी तर म्हणेन मालवणी माणूस जर खेकड्यासारखा असेल तर तो या डेंग्याने एखादा माणूस वाहवत असेल तर त्याला घट्ट पकडतो आणि सोबतच त्याला पाठीवर घेऊन त्याला पुढे जायलाही मदत करतो. आणि हे माझ्या बाबतीत तरी झालं आहे. सो मी कधीच असं नाही म्हणणार. जगात चांगुलपणा आहे तर वाईटपणा पण आहे. आणि अजून सांगायचं झालंच तर मसाल्याच्या बाबतीतलं, मी आता चाललो आहे उद्या ठाण्याला. सो ज्यांचे ज्यांचे पैसे घेतलेले त्यांचा त्यांचा मसाला मी रेडी केला आहे आणि त्यांचा त्यांचा मसाला मी कुरिअरही केला आहे. उद्यापर्यंत 25 किलोचा जो ज्यांचा राहिला आहे त्यांनाही मिळेल.
पेशन्स काही लोकांमध्ये कमी असतात, म्हणजे पैसे दिल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अरे माझा मसाला निघाला का, तर म्हणून मी आधीच कोणाचे पैसे नाही घेतले. मला माहिती आहे ही गोष्ट होणार, कारण पैसे दिल्यानंतर कोणच ऐकत नाही. सो ज्यांचे ज्यांचे मी पैसे नाही घेतले त्यांनी असं नका समजू की मी तुमचा मसाला बनवणारच नाही. पण आता दुकान डायरेक्ट 15 एप्रिलला ओपन होईल, तोपर्यंत कोणीच मसाल्यासाठी मेसेज करू नका. 15 एप्रिलला मी अपडेट देईन व्हिडिओमध्ये, त्यानंतर तुम्ही मेसेज करा किंवा स्वतः मला कॉल केला तरी चालेल. तेव्हा मी 200 किलोचा स्लॉट रेडी करतो आहे. सो त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा मसाला भागेल असा माझा अंदाज आहे. आणि एक्स्ट्रा लागला तर आपण बनवू, काही हरकत नाही. आपल्याकडे आता 15 एप्रिलनंतर मॅनपॉवर आहे. सो ज्यांना ज्यांना मसाला मिळाला आहे त्यांनी त्यांनी कमेंट केले आहेत, फोटो पाठवले आहेत. ज्यांनी पेमेंट केलं आणि मी अजून त्यांचा मेसेज ओपन नसेल केला तर प्लीज मला कॉल केला तरी चालेल, पण आधी मेसेज करा पेमेंट माझं डन झालं आहे असा, तर मला ते म्हणजे कळेल, मग मी तो मेसेज ओपन करेन. फक्त मसाल्याच्या ऑर्डरसाठी मेसेज केले ते मी अजूनही ओपन नाही केले जास्त. सो त्यांचे मेसेज मी 15 एप्रिलला ओपन करेन, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला आपोआप दिसेल. बाकी लाईक केलं असेल लाईक करून घ्या, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सैन रहा आणि मसाला मागवा हा आठवणीने.